मंडळी रामकृष्ण हरी. अ, माणूसच एक असा प्राणी की माझं माझं आणि तुझं तुझं करून ओढत असतोय. अ, पाठीमागं बघा तुम्ही बैल बघू शकताय, सोन्या आमचा बैल आहे, वय झालेलं आहे आता, दावणीलाच असतो. आणि अ, दुसरी तिथं कालवड आहे राधा म्हणून, अ, ती जी आहे बघा इकडे. आणि सोन्याच्या म्हणजे आपण म्हणतो का नाही, अ, आपल्या ताटात बसून खातो बैल, कधीच त्याला मारत नाही, शिंग उर उगरत नाही किंवा धक्का देत नाही. ही वासरू तिथं बांधलेलं असताना सुद्धा, अ, राधा, आमच्या राधा नावाची वासरू आहे आणि ती बांधलेलं असताना सुद्धा सोन्या त्याला खाताना कधीच त्रास देत नाही. ह्यातून एवढं शिकायचं की बघा प्राणी मात्र सुद्धा मिळून मिसळून खात असतात, परंतु माणूसच असा झालेला आहे की अ, एकामेकाच्या गोष्टी त्याला बघवत नाहीत किंवा एका मिळून मिसळून खात नाही. तर हे एक उदाहरण आज बघायला गावलं म्हणून तुमच्यासमोर मांडलं. राधा आणि सोन्या बघा किती प्रेमाने एका दावणीत ओतलेलं खातेत, म्हणजे कसला धक्का लावायचा काय नाही काय नाही. वासरू कुठल्या गाईचं, हिचं हिरकणीचं, आणि अ, खात्यात बघा किती गुन्ह्या गोविंदानं. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. एक खिल्लार गोवंश असतोय, देशी गोवंश असतोय, तो किती हुशार आणि किती प्रेमळ असतो, मालकासाठीही त्याचं तेवढंच प्रेम असतंय, एवढंच सांगायचं आहे.